बिटल शेळीपालन सुरू करायचं आहे पण माहिती नाही आहे, हा Video संपूर्ण बघा. तर बिटलबद्दल जर सांगायचं गेलं, सध्या बिटलच्या किमती ज्या आहेत ते जवळपास जर्शी गायींपेक्षा वाढत चाललेल्या आहेत. तर एवढ्या किमती का आहेत? तर आता तुम्ही ही जी शेळी बघताय, ही शेळी जवळपास सहा दाताला शेळी आहे आणि हिचं बॉडी स्ट्रक्चर बघा तुम्ही, दुधाची क्षमता बघा तुम्ही, तर एकदम नॉर्मल क्वालिटीमध्ये शेळी आहे. आणि ह्या शेळीचं जर सांगायचं गेलं तर कानाची लेंथ पण नॉर्मल क्वालिटीमध्ये, तरी पण ही व्यायला झाल्यानंतर शेळी जवळपास पाच किलो ते सहा किलोच्या दरम्यान पिल्लू टाकते एक. तर किमती का वाढत चालल्यात बिटलच्या सध्या? तर यांचं पिल्लं देण्याची क्षमता असू द्या, त्याच्यानंतर दुधाची क्षमता असू द्या, तुम्ही कास बघताय जवळपास हिची अडीच ते तीन लिटर दिवसाचं दूध देण्याची क्षमता आहे. काही काही शेळ्या अशा आहेत की बाबा ज्या चार लिटर एका एका टायमाला दूध देतात. त्याच्यामुळे सध्या बिटलच्या जी शेळ्यांच्या किमती आहेत ते वाढत चाललेल्या आहेत. आता तुम्हाला हे जे पिल्लू दिसतंय हे जवळपास साडेतीन महिन्याचं पिल्लू आहे. हे प्युअर बिटल मधलं येतं. ह्याच्या कानाची लेंथ बघा तुम्ही. आणि जर दुसरं बघायला गेलं तर सध्या हे गावरानला क्रॉस केलेलं बिटलचं पिल्लू आहे. तर दोन्हीत अंतर बघा, हे सहा महिन्याचं आहे आणि हे तीन महिन्याचं आहे. तर हा फरक दिसतो. त्याच्यामुळं कसं आहे, वजन वाढीसाठी म्हटलं तर बिटल आणि क्वालिटी मधलं म्हटलं तर बिटलच. तर मित्रांनो, तुम्हाला बिटल शेळी पालनाविषयी जर माहिती पाहिजे असेल तर आपल्याला फॉलो करायला विसरू नका. आणि काय डाऊट्स असतील ते कमेंट्समध्ये विचारत चला. Video आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.